आई आई, तोही आई आई म्हणतो.
वाढदिवशीच रडवलं दादाने तुझ्या. सो माझ्यासाठी स्पेशल. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तुम्ही मला व्हॉट्सअपला, नंतर इंस्टाग्रामला, यूट्यूबला सगळ्यांनी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आजचा दिवस सुरू करते. सो माझा कालचा व्हिडिओ बघूनच सगळ्यांनी शुभेच्छा द्यायला सुरुवात केलेलीच होती. आणि आज बर्थडे स्पेशल आहे, आईने खीर केलेली आहे. सो खीर तर तुम्ही रात्री बघितलीच, मस्त झालेली आहे. आणि आता स्वयंपाक तयार झाला आहे. मात्र शंभूचे पप्पा म्हणे मी भाजी करणार आहे. आम्हाला सगळ्यांना गोड वरण, सॉरी साधं वरणच असतं, मात्र आम्ही त्यात गूळ आणि हिंग टाकतो, त्यामुळे त्याची चव काही छान लागते. म्हणून आपलं वरण तयार आहे. इथे केली आहे थोडी गंगाफळची भाजी. भात देखील तयार आहे. आणि आता राहिली फक्त आपली भाजी आणि आई स्पेशल खीर. मस्त झाली आहे बघा, कशी घट्ट घट्ट आहे बघा, मस्त आहे ना.
आज काजल मॅडमांसाठी स्पेशल असा पदार्थ बनवला जातोय. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच. आज मस्त बनवलेली शेवयांची खीर. बट पुढे बनव. अगं कुठे गेला का आपला शेफ आजचा? शेफ कुठे गेला? शेफ, अ शेफ, अंकुर भाऊ, अंकुर भाऊ चला. अंकुर भाऊ, बापरे, अंकुर भाऊ टीव्ही पाहताय तो बघत सुद्धा नाही माझ्याकडे, ढुंकून सुद्धा भाव दिला नाही त्याने माझ्याकडे. काजल, तुझा आज वाढदिवस आहे बेटा, तू रडू नको, रडू नको, तू रडू नको बेटा.
पनीर खराब होऊन जाईल.
नाही, त्याच्यातून काढून घे.
वाढदिवशीच रडवलं दादाने तुझ्या.
थोडंसं दे ना इथलं.
भाजीला पुरणार नाही.
एकच स्लाइस घेते, एकच स्लाइस.
भाजीला पुरणार नाही. आपण किती जण आहे, एवढंच कुठे पुरतं?
अरे एकच स्लाइस घेते ना बाई.
मी देतो सर, मी देतो ना.
पनीरसाठीची भांडाभांडी होती.
कंजूशी नको करू, कंजूशी नको करू.
मला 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 असं नाही, वाढदिवस माझा आहे, वाढदिवस आहे माझा.
भाजीला राहणार नाही. मला मला
घेऊन घे.
नाही दिल ना, दिल ना. वाढदिवस कोणाचा आहे? हा केवढं दिलं? शेफ आपले आलेले आहेत आणि शेफ करणार आहे पनीरची भाजी. आज स्पेशल स्पेशल आहे ना, तुम्हाला सांगितलं आईने.
काजल, टमाटा जास्त लागेल अजून.
नाही, भरपूर झाला, दोन मोठे टमाटर.
नाही.
डिश फारच लहान घेतली तुम्ही, त्यामुळे ते खाली सांडतंय ना.
देवर मोठे.
ते हाताने किसलं असतं ना तरी छान झालं असतं. देते. अरे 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 अरे, चालली ना ती कोथिंबीर खराब होते ना. आपल्याच इथे काम चाललेलं आहे.
अरे
मसाले शोधण्याचं काम चालू आहे दादाचा पातीच्या. आणि शंभूजी के पापा, तेल गरम हो गया. इथे पनीर किसून ठेवलेलं आहे. मला भूक लागली बरं का आता.
चला मस्त बनवा पनीरची भाजी. अरे बापरे, शंभू, अरे शंभू, अरे बापा बापा, टमाटे गेले.
अरे गेले गेले गेले.
आई आई तोही आई आई म्हणतो.
आई आई
आई आई.
आई आई.
त्यामुळे पप्पा काय बनवताय? आऊ बनवताय. हो, पनीरची भाजी बनवण्याचं चाललेलं आहे. इथे बघा पनीर किसून वगैरे झाले सगळे. आणि माझं जे इथे ठेवलेलं होतं दादा, हा ना माझा हिस्सा होता. जो तू घेतला का खाल्ला?
मी काय चाललं मला काय माहिती.
मग कोणी खाल्ला? काजल, माझं ठेवलेलं तू पनीर खाल्लं का?
नाही का, मी कशाला खाणार आहे? तो दादाने खाल्लं, मी नाही.
शंभू चल बाहेर, चल चल.
सब्जी की बहुत प्यारी खुशबू आ रही है. हा आली, भाजी तयार झालेली आहे आणि ही आहे पनीरची भाजी स्पेशल शेफ ankur Kulkarni. काय चाललंय?
वास येतोय.
छान आहे ना? छान येतोय वास. चला आता जेवायचंय. नैवेद्याचं ताट घेऊन मी वर आलेली आहे. देव देव वर आहे आमचे, त्यामुळे नैवेद्य दाखवायला वर यावं लागतं. आज जेवायला काय काय आहे? वरण भात, गंगाफळची भाजी, पनीरची भाजी, स्वीट आयटम माझा फेवरेट आहे आणि आई मस्त करतात, आणि पोळी. या जेवायला. माझं ताट तर आधी वाढलंच गेलेलं होतं, आता आबोलीचं ताट वाढलं गेलं आहे आणि तिच्या दादाचं. आम्ही तिघं जणं बसतो नेहमीप्रमाणे, तिघं जण असतो आम्ही जेवायला. या तुम्ही पण जेवायला. आबो उभा व्हिडिओ करतात.
अरे हळूहळू पण फडकवणार.
हळू करा.
भाऊ आई आई तो चालला ग.
थांब ना, थांब ना. भाऊ म्हण राम म्हण तू.
आम तो म्हणतो आम.
दोघे हातात धर, दोघे हात लाव आणि म्हण राम. असा आत्याकडे बघ भाऊ, आत्याकडे बघ.
कसं असतं पाहून दे.
नीट काढ, त्याच्याच एकट्याचा काढून दे. नाही पाहिजे त्याला बसायचंय झेंडा घेऊन.
असं इथे उभा राहा. आपण फोटो, आमचा फोटो काढा बाई.
झेंडा आणला आणि लावला गेलेला आहे छान व्यवस्थित काडीला. त्याच्यावरती आहे Prabhu shree ram यांचं चित्र आणि दोन झेंडे आहेत ना. आता आम्ही लावतो वर, पप्पा तयारी करताय आमचे आणि ते लावणार आहेत मस्त मग झेंडा.
थांबा एक मिनिट, मला ड्रेस खाली करून घेऊ.
मग तू दिसत नाही आहे
जाऊ दे.
शंभू. आज हॅप्पी कोणाचा आहे?
आज आईचा हॅपी आहे.
आजी नाही, नुसतं आई. त्याच्या डोक्यात यायचं की आजीचा झाला ना आता मोठ्या, त्यामुळे त्याला अजून कळत नाही.
हवा यायला पाहिजे मस्त, म्हणजे उडेल तर छान.
तो म्हणतो आजीचाच हॅप्पी आहे. एक आता लावायचा आहे वरती मोठा झेंडा राहील आता. हा झेंडा बघा किती छान आहे.
आणि तिसरा कुठे?
सो गाईस, कधी नव्हे ते उगवण
उगावली शुक्राची चांदणी.
शुक्राची चांदणी, त्याप्रमाणे माझी साडी नेसायचा कार्यक्रम असतो. मी साडी कधी नव्हे ते नेसते. आज वाढदिवसाचं निमित्तही झालं आहे आणि राम मंदिरात जायचं आहे, सामूहिक पठण आहे, त्यामुळे म्हटलं चला मंदिरात जायचं आहे ना, घ्या ही साडी नेसून. आणि भगवा रंग केशरी कलरची साडी म्हणून मी आज खास नेसली.
आ काय टाळ्या वाजत का बरं?
काय वाजत
हे बा
jay shree ram म्हटलं की काय वाजत.
गाडी कशी बोलवायची पुढे? आजोबा कसे असे असे काही दिवसांनी शंभू सांगेल सरका बापा उजवीकडे डावीकडे. हे ना शंभू, कसं सांगितलं आजोबांनी, कसं केलं? ये ये करत होते, याचे याचे करत होते जोरात.
चला
चला
चला आता दुसरीकडे जाऊ. हा काय झालं भैया? रामचंद्र के काज सब लाय सजीव चालवायचा
काय वसूल झाले.
मग 10 रुपये वसूल झाले. कसं बेटा?
कसं वाजत? हा
हो छान. आजी बघा ना. पाहून आले मी.
पाणीपुरी वगैरे खाल्ली असती.
सो गाईज आता मंदिरात वगैरे जाऊन आलेलो आहे आणि birthday celebration तर राहिलं आहे ना. मग आम्ही आलेलो आहोत चायनीज खायला. सकाळी आम्ही छान शेवयांची खीर आणि हे सगळं खाल्लंय, मात्र आता आम्ही घेतोय चायनीज.
काय घ्यायचं?
हे बघ किती म्हणजे किती म्हणावं. मी म्हटलं तर मला म्हणे तू शांत बस म्हणे, मी ऑर्डर देणार आहे. आणि आता मला म्हणायचं काय घ्यायचं? नूडल्स मंचुरियन घ्यायचं आहे आपल्याला. पनीर चिली घेऊन घेऊ आणि राईस द्यायचा का एखादा?
नाही राईट.
नाही राईस नको. बोलू अब बोलना मत, तुम मेरे को खिलाते नहीं है. नूडल्स तेरे को खाना था इसलिए मैंने हाँ बोला है आज.
गाय नाही, तुझं जास्त तुझे पण चॉईस आहे.
चॉईस आहे पण तुझं कधीच. हे पा हे पा हे पा पगलो
शंभू काय चाललंय?
शंभू तर ग बघ गाय बघ कसा पाहतोय. गाईज <clears throat> order दिलेली आहे आणि आम्ही मात्र आता बसून राहिलोय कारण व्हायला तयार व्हायला वेळ लागतोय. मात्र बर्थडेचा व्हिडिओ जो आहे हा तुम्हाला जरा लेट बघायला मिळतोय.
2-3 दिवसांनी बघायला मिळेल.
हा 2-3 नाही मिळतोच आहे, कारण आधी मी सुरुवातीला राम मंदिर आणि राम उत्सवाचेच व्हिडिओ टाकते, त्यामुळे ते व्हिडिओ तुम्ही बघितले आणि त्यानंतर याचा व्हिडिओ आहे बर्थडेचा. कारण आणि माझा बर्थडे झाला 21 तारखेला, असं तुम्हाला तर माहितीच आहे. सो थोडासा डिले केला मी कारण ते व्हिडिओ मला जास्त महत्त्वाचे वाटले. म्हटलं बर्थडेचा आपण जरा उशिरा टाकला तरी हरकत नाहीये.
नाही.
शंभू, आजीला काय त्रास देतो? आजीला जाऊ दे, कपडे बदलवू दे, हातपाय धुऊ दे. डुबऱ्या, काय आहे? घरी आलोय, आजीला त्रास द्यायचा नाही. आणि पार्सल घेऊन आलेलो आहे आम्ही.
हे बघा.
डुबरी, काय आहे? पर्स घेऊन घेतली आजीची मटकाने. सुनो, आप खाने वाले हो या नहीं?
थोड्या वेळाने, आता इतक्या लवकर नाही.
कितने बजे?
फिरतोय मी आता जरा. सकाळचं खाल्लेलं पनीर पचलं नाही अजून.
अगो बाई. पचवा पचवा. सो पार्सल आलेलं आहे, थोड्या वेळातच बसू आता जेवायला. हे जेवायला नूडल्स आहेत, मंचुरियन आणि पनीर चिली. तुम्ही पण आता आमच्याबरोबर जेवायला. एक एक जण जेवतोय, कारण शंभू आहे बसलेला. शंभू समोर सगळ्यांना बसता येत नाही. सकाळी तो झोपला होता, त्यामुळे आम्ही सगळे बसलो. मात्र आता आबोलीचं झालंय, ती त्याला सांभाळते, आता मी करते. मग माझं झालं की मग हे तिघं जण बसतील.